नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे महाराष्ट्र नीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मनमोहन सिंग यांचे 5 निर्णय जो देश कधीही विसरू शकणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी पंजाबमध्ये झाला. मनमोहन सिंग हे 2004 ते 2014 दरम्यान भारताचे पंतप्रधान होते. आपल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मनमोहन सिंग हे आपल्या मौनामुळे चर्चेत राहिले. मात्र अबोल राहूनही बोलकं काम करणं हीच त्यांची खासियत होती. अफाट बुद्धिमत्तेमुळे भारताच्या ढेपाळलेल्या अर्थव्यवस्थेला कमी कालावधीत ट्रॅकवर आणणारा माणूस म्हणजेच मनमोहन सिंग. मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेसाठी मनमोहन सिंग यांचे योगदान खूप मोठे होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मनमोहन सिंग यांचे असे 5 मोठे निर्णय ज्याने भारतीय अर्थव्यवस्था पुन्हा ट्रॅकवर आली. मनमोहन सिंग यांनी घेतलेले निर्णयापैकी पहिला निर्णय म्हणजे जागतिकीकरण, उदारीकरण आणि खाजगीकरण. मनमोहन सिंग यांना आर्थिक सुधारणेचे जनक म्हणतात. 1991मध्ये देशात PV Narasimha Rao यांचे सरकार होते. त्यावेळी मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते. मनमोहन सिंग यांनी त्या वर्षीच जागतिकीकरणाचा निर्णय घेतला आणि भारतीय बाजारपेठ जागतिक बाजारपेठेसाठी खुली झाली. मित्रांनो, या निर्णयाने भारतावरती आलेले आर्थिक संकट दूर झाले. दुसरा मोठा निर्णय, रोजगार हमी योजना. 90च्या दशकात बेरोजगारी हे भारतातील सर्वात मोठे संकट होते. मात्र मनमोहन सिंग यांनी महाराष्ट्रातील रोजगार हमी योजना राष्ट्रीय स्तरावर नेली आणि तिला मनरेगा म्हणू लागले. या अंतर्गत 100 दिवसाचा रोजगार किमान 100 रुपये दिवसाची मजुरीही निश्चित करण्यात आली. 2 ऑक्टोबर 2009 रोजी याच योजनेचे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना असे नामांतर करण्यात आले. यालाच मनरेगा असे म्हणतात. या योजनेची एक खास बाब म्हणजे यामध्ये स्त्री आणि पुरुष सर्वांना समान वेतन होते. तिसरा मोठा निर्णय, आधार कार्ड. सध्या आपण बघतो की सगळीकडे आधार कार्डचा खूप वापर होतो. ही देण मनमोहन सिंग सरकारचीच आहे. मनमोहन सिंग यांच्याच काळात आधार कार्डचे वितरण करण्यात आले. संयुक्त राष्ट्र तसेच UNनेही या योजनेचे कौतुक केले. आधार ही भारतातील सर्वात मोठी योजना असल्याचे UNने म्हटले होते. चौथा मोठा निर्णय, मनमोहन सिंग यांनी भारत आणि अमेरिका हा न्यूक्लिअर करार केला. UPA सरकारने सत्तेत असताना 2005मध्ये भारत अमेरिका अणुकरार झाला. प्रचंड दबावात असूनही मनमोहन सिंग यांनी कोणासमोरही न झुकता अमेरिकेसोबत न्यूक्लिअर करार केला. यामुळेच न्यूक्लिअर हत्यारांबाबत एक शक्तिशाली देश म्हणून भारताची जगात ओळख झाली. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय, शिक्षणाचा अधिकार.
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात राईट टू एज्युकेशन ॲक्ट आला. या ॲक्ट अंतर्गत 6 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत शिक्षण हे सक्तीचे झाले. मित्रांनो, हे होते मनमोहन सिंग यांचे 5 मोठे निर्णय. हे भारत कधीही विसरू शकणार नाही. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी वेगवेगळी पदे भूषवली. यामध्ये अर्थसचिव, नियोजन आयोगाचे अध्यक्ष, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, पंतप्रधानाचे सल्लागार, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष आणि पंतप्रधान अशी पदे मनमोहन सिंग यांनी भूषवली. मित्रांनो, अशा या थोर नेत्याचे निधन आज दिल्ली येथे झाले. अशा या थोर नेत्याला महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, मनमोहन सिंग यांचे हे 5 मोठे निर्णय देश कधीही विसरू शकणार नाही. त्यांना महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.